जय शिवराय मित्रांनो, आज आपण कोळगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि सध्या इथे साखळी उपोषण चालू आहे आणि आज ह्याच्यात अशा ह्याच्यामध्ये लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि ह्या ठिकाणी आपण ग्रामस्थ आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, इथं सध्या लोकसभेचं वातावरण आहे आणि ह्याच्यातच साखळी उपोषण आहे. तुमचं अ, नाव काय?
संजीवन अंकुश लोंढे, कोळगाव.
हां. हां, तुमच्या मागण्या काय आहेत नेमकं?
आमच्या मागणे ओबीसीमधून आरक्षण देणे, सगळ्या सोयरे यांना हे आरक्षण देणे.
हं, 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 हं. अजून ह्याच्या गा- पुढाऱ्यांना गावबंदी?
पुढाऱ्यांनी आजपर्यंत कोळगावमध्ये एकही पुढारी आला नाही आणि इथून इथून पुढे जरी आला तर आम्ही कोळगावमध्ये पुढाऱ्याला येऊन देणार नाही.
हं, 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 हं.
याचं कारण आमचा एकच नेता manoj jarange patil
हां. हं, हं, हं,
यांनी जे आमच्या गोरगरीब मराठ्यासाठी जे केलं आहे ते एकाही नेत्यांनी केलं नाही.
हं,
आणि असं झालं आहे की मराठ्याला नेता राहिलेला नाही.
हं, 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 हं,
मराठा समाज मला तर वाटत नाही मराठ्याचे नेते कमीत कमी एकशे सत्तेचाळीस खासदार आणि आमदार आहेत, ह्यापैकी मराठ्याचा एखादा आसन म्हणून मला वाटत नाही.
हं, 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 हं,
कारण तो जर मराठ्याचा असता तर मराठ्याला त्यांनी शंभर टक्के साथ दिली असती.
हं, हं,
आजपर्यंत त्यांचं रेकॉर्ड ब्रेक झालं मराठ्याच्या आमदाराचे, खासदाराचे.
हं, हं,
किती आज मनोज जरांगे पाटील सतरा दिवस उपोषण उपोषण केलं, एकही मराठ्याचा नेता तिथे गेला नाही.
हं, हं, हं.
किंवा आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो किंवा आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या आरक्षणाला हां,
तुमचा पाठिंबा कसा राहणार? तुमचा पाठिंबा कोळगावातून कसा राहणार?
आमच्या कोळगावातून पाठिंबा मनोज दादा जरांगे पाटील जे सांगते ते नव्याण्णव टक्के मतदान.
हं, हं. उमेदवार उभा करणार आहेत का गावामध्ये?
आमच्या गावातून दहा उमेदवार तयार करणार, उभा करणार आहे.
क कसे करणार समजा?
हां,
कसे?
आम्ही दहा उमेदवार जमा करणार. कसे करणार?
हं,
जे गरीब आहे त्याला उभा करणार.
हं,
आम्ही कोळगावातून दहा दहा हजार रुपये गोळा करणार आहे.
हं,
दहा उमेदवाराचं जे डिपॉझिट होईल ते आम्ही त्यांचं डिपॉझिट भरू आणि ते उमेदवार आम्ही उभा करू.
हं, हं, हं. विरोध करणाऱ्याला काय सांगता?
विरोध करणाऱ्याला, विरोध जो करणार आहे,
हं. आरक्षणाला जे विरोध करते त्यांना काय सांगणार?
जो आरक्षणाला विरोध करते त्यांना त्यांना गावाच्या आतमध्ये सुद्धा आम्ही येऊन देणार नाही.
हं, हं, अच्छा.
कोळगावमध्ये त्यांना टेकून सुद्धा देणार नाही.
हं, हं.
आणि जसे आले असे बाहेर होणे.
आणि आल्यावर एखाद्या वेळेस आता प्रत्येक नेत्याचे काही ओबीसी नेते येणार, हे येणार, यांना यांना काय कशा कश कशा संदर्भात तुम्ही हे करणार?
कोळगाव आम्ही त्यांना एकच सांगणार, ओबीसी नेते जरी आले त्यांचे हातपाय जोडणार, आमच्या भानगडीत पडू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, पण आमच्या गावात तुम्ही यायचं नाही.
हं, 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 हं.